श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज होता स्वामीचा तिसरा डोस, तिसरं vaccine होतं. तो आता आज आज बरोबर चार महिन्याचा झाला आहे आणि त्याचा तिसरं vaccine होतं. मी देऊन आलो आत्ताच. हे बघा पुस्तक, आता जाऊन देऊन आले. व्हिडिओ करणार होते पण पाऊस पण खूप होता आणि तो खूप रडत होता, मग त्यामुळे व्हिडिओ पण करता आला नाही. आणि आता त्याचं मी घेऊन आले vaccine last आणि त्याला आता मी झोपवले. आता तो झोक्यामध्ये झोपला आहे. आता वाजले साडे अकरा आणि समजचं स्कूल सुटतं बारा वाजता. आता त्याला कसं तरी मी काय काय करून झोपवले, झोक्यामध्ये आहे तर झोपवले. आणि आता मला समर्थला आणायला जायचं आहे. आता मी त्याला बाजूला सांगते की बा झोका सम स्वामी झोक्यामध्ये आहे, त्याला लक्ष ठेव. मग बाजूबली बाजूला लक्ष ठेवणार त्याच्याकडे आणि मी समर्थला जाऊन आणणार. अशी हे तारेवरची कसरत माझी. हा बघा झोक्यामध्ये झोपला आहे, आता झोपवलं त्याला मी. आणि आता जायचं आहे स्कूलमध्ये, समर्थला आणायचं. अजून काहीच झालं नाही, घरचे काम बाकी आहेत, पूजा पण झाली नाही. आज नागपंचमी आहे, काहीच आवरलं नाही अजून. समर्थला आणते स्कूलवरून, मग नंतर सगळं आवरते. आता मी चालले, झोपल्या सावकाश कडी लावते. किमियाला सांगते, किमिया लक्ष ठेवा, झोपलाय बघ. मी धनुषला पण सांगते खालती, तू पण लक्ष ठेव. मी किमियाला सांगितले पाळण्यामध्ये झोपला लक्ष ठेव म्हणून. खालती धनश्री आहे, तिला पण सांगते लक्ष ठेव थोडं म्हणून. आता मी चालले स्कूलला आणि ह्यांना पण सांगते समज बाळाला लक्ष ठेवा, लक्ष ठेवा जाऊन घरी. हां चला येते मी. हां झोका झोपवलं त्याला. किमियाला पण सांगितलं, धनश्री जाऊन मस्त सांगावं लागेल. किमियाला लॉक नाही, कडी लावले. किमियाला सांगितले तुम्ही पण लक्ष ठेवालेच लगेच. चला आता मी चालले फास्ट, रिक्षा पकडते लवकर. मी आता आलेले खालती, पाऊस नाही आहे, पटपट जाऊन येते. बाराला पंधरा मिनटं आहेत आणि मला पोचायला कमीत कमी वीस मिनटं तर लागणार आहेत. आता फास्ट फास्ट चालले. घरी कोण सांभाळणार सांभाळणार नसले की असं असतं. मिस्टर गेले तर ऑफिसला, कोणी सांभाळणार नाही आहे, त्यामुळे चालले सगळं कसरत. चला आता भेटूया नंतर मग. आता आता मला भेटले रिक्षा, मी रिक्षा पकडली आणि चालले आता. आता मी रिक्षातून उतरले आणि दोन मिनटावरती स्कूल आहे, चालले चालत आता. बारा वाजायला दोन एक मिनटं कमी आहे, चालेल पाच दहा मिनटं लेट झाले काही प्रॉब्लेम नाही. चालले. हां हां घेऊया चल. आता मी घेतले समजला. हा बघा समज मस्ती करतोय, रडत होता तू स्कूलमध्ये. समजला घेतलं मी, तू रडत होतास मम्मा आली नाही म्हणून. मॅम काय बोलत होती मग? नाही मारलं मॅमने काय? मॅमला विचारत होतं मम्मा कधी येणार म्हणून. मॅम काय बोलली? मम्माला घेऊन बस म्हटली ना स्कूलमध्ये. हां लेट झाला ना मला दहा मिनटं म्हणून. आता एक रिक्षा पकडले, आता परत इथून उतरायचं, दुसरी रिक्षा करायची आणि जायचं घरी.
है ना. स्वामीला इंजेक्शन दिले बाळा आज.
कधी
पिंगळे काकीने मी घेऊन गेलेलो स्वामीला इंजेक्शन द्यायला
ते
दिले. स्कूलमध्ये घेऊन गेलेलो, त्याला तिथे इंजेक्शन दिले. आता मी दुसरी रिक्षा पकडली है ना पिल्लू. चेंज केली ना रिक्षा. समजला टिफिन नाही खाल्ला, नाही खाल्ला ना. काय चालू आहे, काय चालू आहे बाहेर? आवाज येतो.
जरा पकड मी
हा पकड नको घेऊन चल. तोपर्यंत लिफ्ट गेली वरती तोपर्यंत. तिथलं चॉकलेट बार रडतंय का झोपलंय? समजला रोज स्कूलला घेतलं घेऊन गेलं की त्यांना चॉकलेट लागतं, चॉकलेट खातो. छान आहे. दोन मिनिटासाठी लिफ्टवरती गेलेली आहे. बाळ झोपले, रडत नाही है ना पिल्लू. पण चालली मज्जा आमच्या खालती. समज काय शिकवलं स्कूलमध्ये? ए बी सी डी बोल बघ, ए बी सी डी बोल ना. बाळ उठलं, रडा लागले. या बघा आजी लोक सांभाळतात बाळाला, रडा लागल्या उठून. ओ ओ आले आले आले. मी जेव्हा स्कूलवरून सुटले तेव्हा फोन केला, तेव्हा झोपला होता तो. आणि नंतर थोड्या वेळाने उठला, नंतर भूक लागली होती. ते लोक त्याला बॉटलने दूध देत होते पण तो पित नव्हता. त्याला फॉर्म्युला मिल्क पण देते, किंवा जेव्हा मी बाहेर जाईन तेव्हा त्या रडतो, त्यासाठी मी फॉर्म्युला मिल्क पण चालू केलं त्याला. तर त्याला फॉर्म्युला मिल्क देते. आणि समजलं स्कूलला त्याला खाऊ पाहिजे, त्यात पाच मिनटं गेली तेव्हा वेळ झाला. आणि आता त्याला तो फिडिंग केलं आहे, आता तो परत झोपला आहे. आता आवरते पटापट मी पण, है ना. ड्रेस चेंज नाही करायचा. तुझी एक्झाम होती ना, समजला पाठवणार नव्हते स्कूलला, पण त्याची एक्झाम युनिट टेस्ट होती आज. घेतलं एक्झाम पेपर मग काय केलं?
नाही. तसंच झोपलं.
आता आवरते लवकर. आता वाजले एकला दहा मिनटं कमी आहेत. असा जातो आमचा दिवस. अजून जेवण बनवायचं आहे, आंघोळ आंघोळ झाली, सगळं झालं आहे. आवरायचं थोडंफार, साफसफाई करायची आहे. स्वामी झोपल्या तसं आवरून घेते.
आंघोळ करायची आंघोळ.
केलं ना सकाळी, परत कशाला करायची? आता मी स्वामीला आईसने शेक दे आणि हा पलटी होतोय. स्वामी इकडे बघ. स्वामी कपड्यामध्ये घेतलं आईस लावते. हा झोपत नाही, लगेच पलटी होतो. त्याला औषध पण दिले मी तापाचं. स्वामी खूप म्हणजे खूपच रडायला लागलाय, खूप रडतोय. म्हणून मी त्याच्यात पाय बांधले असे कपड्याने, म्हणजे पाय हलवत नाही आणि तो रडणार नाही म्हणून.
मम्मा आणि सुई दिलेली हाताला.
अजून हा सुई दिली त्याला. अजून जेवण वगैरे काही बनवलं नाही, आज पार्सल मागवणार आहे. तर हा काहीच करायला देत नाही. समज त्याला खेळवायचा प्रयत्न करतो तो ऐकतच नाही, रडतो खूप. ताप वगैरे काय आला नाही अजून त्याला, पण तो पाय हलवला की जास्त रडतोय. ओ ओ आला. आमची ड्युटी संपली आता, पप्पाची चालू झाले. पप्पा घेऊन फिरतोय स्वामीला. स्वामी बघतोय कसं बघा.
नाईट ड्युटी चालू. असं असतं माझ्या दिवसभराचं रुटीन. पण आज काल कसं स्वामीला vaccine द्यायचं होतं, त्यामुळे जास्त जरा गडबड झाली. तर रोज काय वाटत नाही एवढं. स्वामी झोपलेला असतो तेव्हा मी बाजूवाला सांगून जाते की स्वामी झोपला लक्ष ठेव, जेव्हा झोपत नसेल तेव्हा त्याच्याकडे देते, त्यांच्या घरी राहतो आरामात, खेळतो वगैरे. आणि मग मी समर्थला स्कूलवरून आणते. घरी एकटीच असते, म्हणजे आम्ही दोघंच सांभाळतो दोन्ही मुलांना पण. सासू सासरे आई वडील सगळे गावी असतात, त्यामुळे यांना घेणारं कोणी नाही आहे. मी दोघंच आहोत तिकडे, त्यामुळे जरा ॲडजस्ट होत नाही आहे, टाईम पण भेटत नाही आम्हाला, कारण की स्वामी लहान आहे. आताच त्याला कालच चार चार महिने कंप्लीट झालेले आहेत. तो पण छोटा आहे आणि समर्थ आहे. समर्थ स्कूल असतं आणि समर्थ आता जरा मस्ती करतो, पण त्याला समजतं सगळं आता ना. आणि तो बाळाजवळ समर्थला ठेवलं की तो बाळाला काय पण करत राहतो, इकडे हात लाव तिकडे हात लाव, हे कर ते कर, किंवा दुसरे काय पण खेळणी असतात त्याच्याजवळ घेऊन जा, आवाज कर, असं करत राहतो. त्यामुळे जास्त लक्ष द्यावं लागतं आणि त्यामुळे माझे रेग्युलर व्हिडिओ पण येत नाही आहेत ह्याच रिझनमुळे, कारण की टाईमच भेटत नाही मला. तरी म्हटलं आज चला आहे थोडं बघूया, क-, करूया ट्राय, म्हटलं व्हिडिओ होते का बघूया. आणि मी काल तो व्हिडिओ बनवला, चला म्हटलं सगळ्यांसमोर शेअर करूया तो. आई होणं पॉसिबल म्हणजे आई होणं खूप कठीण असतं आणि आई होणं हे खूप चांगला अनुभव पण आहे आणि तेवढं त्रासदायक पण आहे असं मला वाटतं, कारण की खूप त्रास होतो. जर घरी कोण सांभाळणार नसेल ना तर खूप त्रास होतो. कारण माझं मी ते अनुभवलेलं आहे, आता मी दोन तीन महिने अनुभवते, कारण की घरी कोणी नाही आहे सांभाळणार बाळाला, त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. एक वेळेस जेवण पण टायमात आपण जेवू शकत नाही, अशी अवस्था असते. काल बघितलं स्वामी एवढा रडत होता ना, काय समजत नव्हतं. पण मी स्वामीला, अ, तापाचं औषध दिलं होतं आणि त्याला मी जर दोन दोन तासांनी आईसने, अ, त्याच्या पायाला शेकत होते, त्यामुळे त्याला एवढं काही वाटलं नाही. आज तो चांगला खेळतोय वगैरे, आता पण झोपलाय शांत, आता पण त्याला काही शांत झोपला, एवढं पाय दुखत नाही आहे. लास्ट vaccine जी सेकंड vaccine दिलेली तेव्हा त्याला खूप त्रास झाला, त्यामुळे मी ह्यावेळी जास्त त्याची काळजी घेतली. दोन दोन तासांनी त्याला आईसचा पॅक शेक दिला, त्यामुळे त्याला काही त्रास झाला नाही ह्यावेळेला. मग असा होता माझा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.